महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या निमित्ताने एक मे रोजी अमरावती जिल्ह्यातील तिवसा पंचायत समितीवर युवक काँग्रेसतर्फे भीक मांगो आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतील कुशल आणि अकुशल कामगारांच्या प्रलंबित देयकांच्या विरोधात करण्यात आले. कामगारांनी देयक नाही तर भीक तरी द्या अशा घोषणा देत राज्य सरकारचा निषेध नोंदवला. आंदोलनावेळी कामगारांच्या हातात झोळ्या, थाळ्या आणि घोषणा फलक होते, ज्यातून त्यांनी आपली व्यथा मांडली. हे आंदोलन माजी मंत्री यशोमतीताई ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका काँग्रेस आणि युवक काँग्रेसच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. यामध्ये तालुक्यातील शेकडो कामगारांनी सहभाग नोंदवला. कामगारांनी यावेळी शासनाने लवकरात लवकर त्यांचे देयक अदा करावे, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
मागच्या वर्षी जानेवारीपासून आम्ही विहिरीचे बांधकाम केले आहे. इकडून तिकडून उधार पाधार करून दुकानदारापासून मटेरियल घेऊन बांधकाम केले आहे गावातल्या कास्तकारांना आणि तालुक्यातली कास्तकारांना. अजून मागच्या वर्षी पेरणीसाठी ते पैसे कामी नाही पडले. आता याही वर्षी तो पैसा भेटून नाही राहिला. आता कास्तकारांना बारा महिने होऊनही जास्त दिवस झाले तरी आतापर्यंत त्यांना काय करायला पाहिजे? आता जीव द्यायला पाहिजे त्यांना. कुठून पैसा आणावा आणि कुठून आपलं पेरणीचं हे ते करा. कसा तरी इकडून तिकडून करून उधार पाधार करून मटेरियल आणून विहिरी बांधल्या, अजून त्या विहिरीचे पैसे भेटत नाही आहे. एक तर सरकारनं आता आम्हाला आत्महत्या करायचं परमिशन द्यावं, नाही तर आमचे राहिलेले पैसे पुरेचे पुरे लवकरात लवकर द्यावे.
एक मे महाराष्ट्र दिन कामगार दिनी आज तिवसा तालुक्यातील काँग्रेस आणि we Maharashtra रोजगार हमी योजनेतील लाभार्थ्यांनी मिळून आम्ही एक भीक मागो आंदोलन केलं. याची प्रमुख मागणी आमची हीच आहे, मागील दीड वर्षापासून चारशे लोकांचे चार कोटी शहाण्णव लाख कुशल देयके प्रलंबित आहे. शेतकरी मेटाकुटीस आला आहे, कष्टकरी मेटाकुटीस आला आहे. येणाऱ्या महिन्याभरात नवीन पेरणीचा सीझन सुरू होणार आहे. परिस्थिती इतकी बिकट आहे, चार कोटी शहाण्णव लाख विहिरीचे, एक ते दीड कोटी वृक्ष लागवडच्या मजुरांचे, एक ते दीड कोटी घरकुलांच्या मजुरांचे, हे इतके सर्व प्रश्न दीड वर्षापासून पैसे प्रलंबित आहे. या प्रलंबित प्रश्नासाठी आज आम्ही सरकारला जागं करण्यासाठी, सरकारचा निषेध करण्यासाठी हे भीक मागं आंदोलन केलं. या भीक मागं आंदोलनातून जर या आठ दहा दिवसात या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर जर पैसे जमा झाले नाही तर याही पेक्षा भविष्यात तीव्र आंदोलन राहील. ही आमची आज इथं सूचना वजा इशारा आहे. या विभागाच्या आमदाराने मार्च बजेटच्या अधिवेशनामध्ये या प्रलंबित प्रश्ना प्रश्नाकडे चकार शब्दही काढला नाही. त्या आमदाराचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. गोरगरिबांसाठी जर रा-, योजना राबवल्या असत्या तर दीड वर्षापासून कष्टकरी शेतमजुरांचे प्रश-, पैसे प्रलंबित ठेवले नसते. त्यांना मोजक्या लोकांना हा सत्तेचा लाभ पोहोचून द्यायचा आहे. त्यांचा कुठेही कष्टकऱ्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देण्याची त्यांची इच्छा नाही किंवा मानसिकता नाही, हे या दीड वर्षाच्या पैशाच्या प्रलंबित पैशाच्या मुद्द्यावरून आपल्याच लक्षात येते.
पुढच्या.
आठ दहा दिवसात जर यांनी याच्यावर काही ता तोडगा उचलला नाही तर याहीपेक्षा सर्वजण बसून आम्ही याहीपेक्षा काय तीव्र करता येईल तर आम्ही सगळा विचार करून आपणास कळवू.
एक मे दोन हजार पंचवीस रोजी तिवसा तालुका युवक काँग्रेस पक्ष संघटनेने तिवसा पंचायत समितीसमोर मनरेगाच्या अकुशल आणि कुशल प्रलंबित निधीसाठी आंदोलन केलं. मनरेगा अंतर्गत तिवसा पंचायत समितीमध्ये जी कामं झालेली आहेत ग्रामपंचायत यंत्रणेमार्फत, त्याच्यामध्ये साधारणपणे चार कोटी रुपये कुशल निधी, वैयक्तिक कुशल आणि साधारणपणे चौऱ्याहत्तर लाख अकुशल निधी हा एवढा प्रलंबित आहे. सदर निधीची मागणी शासन स्तरावर वारंवार केली गेलेली आहे, वरिष्ठ स्तरावर कळवली गेलेली आहे आणि सदर निधी आपल्याला प्राप्त होण्याबद्दल सकारात्मक प्रतिसाद सुद्धा आपल्याला वरिष्ठ स्तरावर मिळालेला आहे. याची पूर्ण कल्पना आंदोलकांना दिलेली असल्यामुळे आंदोलन हे अतिशय शांतपणे पार पडलं. आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. मात्र तालुक्यामध्ये मजुरांच्या ज्या मागण्या आहेत, युवक काँग्रेसमार्फत त्या मागण्या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्याकडे पोहोचल्या आणि मजुरांची मागणी, त्यांची भावना ही आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून प्राप्त झालेली वरिष्ठ स्तरावर नक्कीच याच्यामध्ये कळवू आणि या बाबतीत मागणीचा वारंवार पाठपुरावा करू आणि निधी प्राप्त झाल्यानंतर कोणताही विलंब न करता मजुरांच्या खात्यामध्ये तो त्वरित पोचता होईल याची आम्ही दक्षता घेऊन निधी वितरित करू.